हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता आठवी मराठी पाठ अकरावा स्वामी विवेकानंदांची भारतयात्रा या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. अभ्यास तुमचा साथ आमची Study with Sandip sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी बघा, आपल्याला पहिला प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे चौकटी पूर्ण करा. या ठिकाणी आपल्याला पहिली दिलेली चौकट किंवा या ठिकाणी आपल्याला सांगायचंय की खेत्रीच्या महाराजांना स्वामीजींनी दिलेल्या उत्तराची या ठिकाणी आपल्याला वैशिष्ट्ये सांगायची आहेत. या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी जी काही वैशिष्ट्य सांगितली ती म्हणजे तर्कशुद्ध व तर्कसंगत. या ठिकाणी तर्कशुद्ध म्हणजे काय, तर मन ध्यानामुळे एकाग्र होते म्हणून वाचलेले आपल्याला पाठ होते. तर तर्कसंगत म्हणजे काय, तर मुलांना आपण अक्षरे, शब्द व नंतर वाक्य शिकवतो. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक दोन, वैशिष्ट्य लिहा. या ठिकाणी बघा मित्रांनो, आपल्याला श्रीपाद शिला याचे वैशिष्ट्य लिहायचे आहे आणि ते आपण या ठिकाणी कंप्लीट केलेलं आहे. पहिलं आहे ते म्हणजे भारताचे टोक हे कन्याकुमारीचा समुद्रकाठ नसून श्रीपाद शिला हे भारताचे टोक आहे. त्यानंतर मित्रांनो, कन्याकुमारी पासून हा शिलाखंड समुद्रात दीड फलांग दूर आहे. चला मित्रांनो, पाहूया पुढील शार्क मासे. या ठिकाणी बघा, याचे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे हत्तीच्या सुळ्यांसारखे शार्क माशांचे दात असतात व शार्क माशांचे दात माणसाला काकडीसारखे तोडून खातात. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक तीन, हे केव्हा घडेल ते लिहा. या ठिकाणी बघा, आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे परिच्छेद वाचल्यानंतर तो लक्षात राहील. या ठिकाणी याचं उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे मुलांना अक्षरे, शब्द आणि त्यानंतर वाक्य शिकवून न थांबता परिच्छेद हा घटक घेतला तर परिच्छेद वाचल्यानंतर तो आपल्या लक्षात राहील. चला मित्रांनो, पाहूया दुसरा प्रश्न, माणसाची अंतस्थ चेतना फुलेल. या ठिकाणी याचं उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे माणसाच्या आयुष्यात विरोध आणि प्रतिकूलता असेल तेवढी माणसाची अंतस्थ चेतना ही फुलेल. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक चार, परिणाम लिहा. या ठिकाणी बघा मित्रांनो, पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे स्वामीजींनी ग्रंथपालाला आव्हान दिले. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे किंवा याचा जो काही परिणाम होणार आहे तो म्हणजे स्वामीजींना ग्रंथपालाने तीन खंडातले उभे आडवे प्रश्न विचारले. स्वामीजी तो जे प्रश्न विचारायचा त्याचे उत्तर ज्या पानावर असायचे ते पान कंठस्थ सांगायचे. हे पाहून त्या ग्रंथपालाने सांगितले हे मानवी कक्षेच्या बाहेरचे काम आहे. स्वामीजींनी ग्रंथपालाला आव्हान दिल्याचा हा परिणाम या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न.
नावाड्याने पैशाशिवाय स्वामीजींना नावेतून न्यायचे नाकारले. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे ते सागरात स्वामीजींनी एकदम उडी मारली, ते पोहत शिलाखंडावर पोचले. त्या नावाड्याच्या लक्षात आले की हा संन्यासी सामान्य मनुष्य नाही, हा द्वितीय शक्तिशाली मनुष्य आहे. नावाड्याने पैशाशिवाय स्वामीजींना नावेतून न्यायचे नाकारले, याचा हा या ठिकाणी असा परिणाम झालेला आहे. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक पाच, तुमचे मत लिहा. या ठिकाणी बघा पहिला प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे ग्रंथपालाने स्वामीजींच्या शिष्याजवळ त्यांच्या ग्रंथ वाचनाबद्दल व्यक्त केलेले मत या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहे. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे ग्रंथपालाने म्हटले होते काही लोकांना ग्रंथालयातून जाडीजुडी पुस्तके न्यायची आणि ती न वाचता परत करायची सवय असते, थोडे चाळायचे आणि वाचल्यासारखे दाखवायचे. ग्रंथपालाचे हे मत तसे पाहिले तर खरे आहे, कारण हा अनुभव काही लोकांच्या बाबतीत खरा आहे. पण आणखी एक असे की पुस्तकातल्या केवळ मोजक्याच भागाची आपल्याला वाचनाकरिता गरज असते, पूर्ण पुस्तक वाचायची गरज नसते, पण तेवढ्यासाठीही पूर्ण पुस्तक न्यावे लागते. म्हणून ग्रंथपालाने व्यक्त केलेले मत अर्धसत्य आहे आणि स्वामीजींच्या बाबतीत तर ते पूर्ण असत्य आहे. ओके, पहा मित्रांनो या ठिकाणी दुसरा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे तो म्हणजे पैसे घेतल्याशिवाय स्वामीजींना श्रीपाद शिलेवर न नेणाऱ्या नावाड्याबाबत तुमचे मत काय आहे. या ठिकाणी आपलं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे एका बाजूने विचार केला तर नावाड्याची नाव चालवणे हा धंदाच आहे, तेव्हा त्याने स्वामीजींकडे पैशाची मागणी केली ते चुकीचे नाही, परंतु स्वामीजींनी त्याला मी एक संन्यासी आहे आणि माझ्याकडे पैसे नाहीत असे सांगितल्यावर नावाड्याने स्वामींना श्रीपाद शिलेवर नेऊन सोडायला पाहिजे होते असे मला वाटते. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक सहा, स्वामीजींचे खालील गुण दर्शवणारे वाक्य पाठातून शोधून लिहा. या ठिकाणी बघा मित्रांनो पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे किंवा पहिला गुण दिलेला आहे ते म्हणजे निर्भयता. या ठिकाणी बघा याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे स्वामी विवेकानंदांनी एकदम त्या सागरामध्ये उडी मारली. त्यानंतर या ठिकाणी दुसरा गुण आहे तो म्हणजे मनाची एकाग्रता. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे तीन दिवस तीन रात्र ते फक्त भारत मातेचे चिंतन करत होते. या ठिकाणी पुढील गुण आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे दृढ निश्चय. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे मी आता दोन तीन दिवस इथेच राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पुढील आपल्याला गुण दिलेला आहे तो म्हणजे देशप्रेम. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे ज्या समाजाची आपल्याला सेवा करायची आहे तो देश तो समाज एकदा डोळ्याखालून घालावा. या ठिकाणी मित्रांनो पुढील गुण आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे वाचन प्रेम. या ठिकाणी बघा मित्रांनो याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे पोरबंदरच्या वास्तव्यामध्ये स्वामी विवेकानंद काही इंग्रजी ग्रंथांचे खंडांच्या खंड वाचत असत. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक सात, तुमचा अनुभव लिहा. या ठिकाणी बघा मित्रांनो काम करत असताना एखादे संकट आले की माणूस जागरूक राहून काम करतो, याविषयी आपला अनुभव या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करायचा आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे एकदा मी माझ्या आजोबांच्या शेतात गेलो. शेतातील पीक वाऱ्यावर डोलत होते. पीक कापणीला आले होते. आजोबा दोन दिवसानंतर पिकाची कापणी करणार होते. अचानक आकाशात ढग जमा झाले आणि आजोबांना समोर मोठे संकट दिसले. त्यांनी दोन दिवसानंतर करण्याची कापणी आजच सुरू करण्याचे ठरवले. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक आठ, खालील दोन प्रसंगातील फरक स्पष्ट करा. या ठिकाणी बघा मित्रांनो, आपल्याला दोन प्रसंग दिलेले आहेत ते म्हणजे स्वामीजींच्या समुद्रात उडी मारण्याबाबतचे नावाड्याचे विचार. बघा मित्रांनो, या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे या ठिकाणी बघा पहिल्या याच्यात आपल्याला दिलेलं आहे ते म्हणजे उडी मारण्यापूर्वी आणि उडी मारल्यानंतर या दोन्ही बाबतींमध्ये किंवा दोन्ही प्रसंगातील आपल्याला या ठिकाणी फरक स्पष्ट करायचा आहे. उडी मारण्यापूर्वी या ठिकाणी बघा स्वामीजींना नावाडी म्हणाला की आम्ही पैसे घेतल्याशिवाय तुम्हाला नावेत बस-, बसवून त्या शिलाखंडावर सोडणार नाही. त्या नावाड्याने माणुसकीचा विचार सोडून दिला होता, त्याला स्वामीजी सामान्य माणूस वाटले होते. त्यानंतर मित्रांनो उडी मारल्यानंतरचा जो काही प्रसंग आहे या ठिकाणी बघा स्वामीजींवर संकट येऊ नये म्हणून नावाड्याने आपल्या नावा काढून त्यांचा पाठलाग सुरू केला. त्याच्यातली माणुसकी यावेळी जागी झाली होती. हा सामान्य मनुष्य नसून हा कोणीतरी अद्वितीय शक्तिशाली मनुष्य आहे नंतर त्याच्या लक्षात आले होते. बघा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा प्रकरणाचा स्वाध्याय होता स्वामी विवेकानंदांची भारतयात्रा या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट्स करून सांगायचंय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. Thanks for watching this video friends.